हॅलो, नमस्ते. मी आज पिंपरी चिंचवड इथल्या तनायरा शॉपमध्ये आलेली आहे. तर आज तुम्हाला त्या शॉपबद्दलची सगळी माहिती सांगते. आज इथे हळदी कुंकू पण त्यांनी ठेवलेलं आहे आणि त्यानिमित्ताने आज आम्ही सगळ्या सख्या इथे आलेलो होतो. तर हे बघा, आज त्यांच्या शॉपचा इथे सगळ्या प्रकारच्या साड्या तुम्हाला मिळतील. हे पहा. स्टार्ट 999 पासून स्टार्ट ते 1.5 लाखापर्यंतची साडी आहे यांच्याकडे. 1.5 लाखापेक्षा पण जास्त असू शकते. हे इथे कॉटनचं सेक्शन आहे आणि इथे कुठल्याही प्रकारचं तुम्हाला असं बसून साडी दाखवणार नाही, तर प्रत्येकाने यायचं आणि स्वतः सिलेक्ट करायची ती साडी. हे बघा, खूप सुंदर सुंदर साड्या आहेत हा. ज्यांना कॉटनच्या साड्या पाहिजे ते कॉटनच्या घेऊ शकतात. इथे ह्या साऊथ मधल्या सगळ्या साड्या आणि पूर्ण म्हणजे पूर्ण राज्यातल्या साड्या यांच्याकडे बघायला मिळतील आपल्याला. हे सगळं कॉटनचं सेक्शन आहे यांचं. आणि तुम्ही प्रत्यक्ष जेव्हा इथे व्हिजिट द्याल तेव्हाच तुम्हाला सगळ्या साड्या दिसतील. मी तुम्हाला सिल्कच्या साड्या पण वरती दाखवते.
काय घेतली काय?
हो का? इथे आता सगळ्या सिल्कच्या साड्या आहेत हा. तुम्हाला मी ते दाखवते. आणि ह्या शॉपची खासियत अशी आहे की तुम्हाला इथे सर्टिफिकेट, साडीचं सर्टिफिकेट मिळेल. मी अगोदर तुम्हाला सिल्कच्या सेक्शनकडे घेऊन जाते. आणि TATA चं ब्रँड असल्यामुळे कुठल्याही प्रकारची फसवणूक इथे होणार नाही, ही गॅरंटेड आहे. आणि विशेष म्हणजे माझी मैत्रीण नीता खराटे ह्या शॉपचं पूर्ण त्या. हे बघा, हे सगळ्या वेगळ्या वेगळ्या ओरिजिनल सिल्कचं सर्टिफिकेट तुम्हाला मिळेल, सर्टिफाईड. आणि इथे असं कुठल्याही प्रकारचं बसून हे नाही तर म्हणजे आपल्याला जी आवडेल तो कलर आपण काढू शकतो, ती घेऊ शकतो. नवरीसाठीच्या पण साड्या आहेत. हे बघा, खूप सिलेक्टेड पीस आहेत हा हे सगळे. ती मगाची कुठे गेली 1.5 लाखाची साडी? इकडे का?
हो.
दाखवते. सगळ्यांना वाटेल की 1.5 लाखाची इन्व्हेस्टमेंट आपण का करायची. हे बघा, इतकं खजानाच आहे हा.
ही पहा, साडी बघूनच तुम्हाला लक्षात येईल हा. आणि ह्या साडीला म्हणजे सोन्याचं सुद्धा ह्याच्यामध्ये सोन्याचं पण वर्क केलेलं आहे त्यांनी, त्याच्यामुळे ह्याची 1.5 लाख प्राइस आहे. आणि ज्यावेळेस म्हणजे तुम्हाला ते सर्टिफिकेटमध्ये देतात की ह्याच्यामध्ये किती सोनं वापरले त्यांनी आणि किती चांदी वापरली गेली.
जरी.
गोल्ड जरी, चांदीची नाही ना, गोल्डची, गोल्ड जरी ह्याच्यामध्ये वापरली.
जरी.
आणि इतकी सुंदर साडी आहे ना ही, <laughs> बघितलं बघितलं मी तिच्या प्रेमातच पडले. हे पहा, ही आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये हा गोल्डन कलर आहे, 1,60,000ची. तर इथे आल्यानंतर जर कोणाला जास्त किमतीच्या साड्या घ्यायच्या असेल तर हा कप्पा उघडायला सांगा त्यांना. हिची घडी जरा तुम्ही नंतर घाला. ह्याची 78,000 आहे आणि डिस्काउंट पण देता येते आपल्याला. आता मी तुम्हाला ड्रेस, इथे ड्रेस पण मिळतात हा. तुम्हाला वाटेल की इथे फक्त साड्याच आहेत की काय. इथे बघा ब्लाऊज येतात, ब्लाऊज सुद्धा आहेत. म्हणजे जसं की मी अगोदर ना सुताच्या साड्या खूप वापरायचे, पण इथे आल्यानंतर कळालं की अरे सुतापेक्षा पण वेगळं काहीतरी इथे आहे. आणि मग त्या पद्धतीने मी म्हणजे ब्लाऊज मला जे हवं होतं ते इथे मला मिळालं. आणि हे पहा, पाहिजे तसे ब्लाऊज आहेत वेगळ्या वेगळ्या प्रकारचे. तर तुम्हाला सांगायचं की इथे ब्लाऊज पण मिळतात. शिवाय इथे हे बघा, हे ड्रेस मटेरियलचं आहे. ड्रेस मटेरियलही मिळतील तुम्हाला. आणि मला वाटतं रेडीमेड ड्रेस पण आहेत ना?
सेमी स्टिच आणि अनस्टिच.
हा, सेमी स्टिच आणि अनस्टिचचे पण ड्रेस आहेत इथे. हे पहा, इतकं सुंदर आहेत ना, म्हणजे खरंच तुम्ही एकदा आलात ना तुम्ही त्याच्या प्रेमातच पडून पडून जाल. हे बघा, अशा पद्धतीने ह्यांचं हे पूर्ण शोरूम आहे. हे बघा, रेडीमेड पण ड्रेस आहे तिथे. अशा पद्धतीने हे शॉप कुठे आहे ना हे तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये मी आता खाली गेल्यावर सांगते. थोडं पॉज करा.
मोबाईल.
हे शोरूम ह्या ताई चालवतात, ह्या नीताताई खरमाटे आहेत. आणि कुठे यायचं, कसं यायचं, लोकेशन ते तुम्हाला सांगतील. लोकेशन सांगा.
तर आपल्या स्टोअरचं लोकेशन आहे पिंपरी चिंचवडमध्ये, कोहिनूर वर्ल्ड टॉवरमध्ये, ground floor, shop number 5/21. तर नक्की एकदा व्हिजिट द्या.
Okay.